All India SC and ST Railway Employees Association मध्य रेल्वे झोनलच्या अध्यक्षपदी BK Khoiya, कार्याध्यक्षपदी सुधीर जंजाळे, सचिवपदी अमोल कुचेकर, अतिसचिवपदी निकेश उके व कोषाध्यक्षपदी अमर वाडते आदी नवनिर्वाचित कमिटीची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक All India SC and ST Railway Employees Association, Bhusawal Mandal.
विनती करो गणपती आराध्यमो रेश्वरा चिंता सदरेद्र.
कविचार भूषणे कुर्यात् सदा मंगल गुरु
जरा मनापासून, हॅलो हॅलो, जरा मनापासून जोरदार टाळ्या. Everyone, come on.
Pune, Mumbai सारख्या हाय प्रोफाईल शहरांमध्ये होणारा मेकअप आता आपल्या भुसावळात. सुप्रसिद्ध makeup and hair artist Sangeeta Pawar यांच्या स्टुडिओमध्ये messy bun, curl hair, HD 3D makeup, airbrush makeup, pro artist makeup, colour wheel knowledge, hair straightening, smoothing, highlighting यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या साडी बॉक्सिंग आणि साडी वेअर ड्रेप करून मिळतील. सर्वच प्रकारच्या stylish hair style, hair chemical makeup आणि बॉडी पॅकेजसाठी आजच अवश्य भेट द्या संगीता पवार मेकअप अँड हेअर आर्टिस्ट स्टुडिओला.
भुसावळात प्रजासत्ताक दिनानिमित्त महाबचतीचा महाधमाका. साई जीवन सुपर शॉपीचे 12व्या वर्षात पदार्पण. वर्धापन दिन व प्रजासत्ताक दिनानिमित्त 26 जानेवारी ते 2 फेब्रुवारी पर्यंत 8 दिवस बचतीची सर्वोत्कृष्ट डील्स मिळवा आपल्या साई जीवन सुपर शॉपीमध्ये. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच भेट द्या. आमचा पत्ता आहे यावल रोड, भुसावळ व दुसरी शाखा जामनेर रोड, भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.